नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे भाडगिनी गावामध्ये यांची मुलाखत घेण्यासाठी. तर दादा, आपलं नाव काय?
माझं नाव विठ्ठल वसंत वाघे.
Mobile number?
9673491151.
हां, तर आपली हरभऱ्याची लागवड किती तारखेला आहे?
माझी हरभऱ्याची लागवण 21-22 ऑक्टोबरच्या दरम्यान आहे.
ओके, तर जवळपास तुम्ही किती दिवसाचा हरभरा झाल्यानंतर तुम्ही पहिला स्प्रे घेतलेला होता?
मी 25 दिवसानंतर पहिला स्प्रे घेतला आहे.
कुठला स्प्रे घेतला होता आपण?
Dr. Bawasakar Technology चे जर्मिनेटर आणि प्रिझम याचा वापर केला आहे पहिल्या स्प्रेमध्ये.
बर, तर तुम्हाला स्प्रे मारून समजा जेमतेम तुम्हाला रिझल्ट कितव्या दिवशी आणि कसा मिळाला?
मला स्प्रे केल्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर चांगल्या प्रकारचा रिझल्ट दिसायला लागला. त्याच्यामध्ये त्याने नवीन फांद्या फुटलेल्या दिसतात आणि जे मररोग झालेला होता पहिला तेवढाच झालेला आहे. त्याच्यानंतर मला नवीन झाड एक पण दिसलं नाही आतापर्यंत.
बर, तर बाकीच्या म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना म्हणजे तुमच्या अनुभवावरून तुम्ही काय सांगू शकता?
हां, हे Dr. Bawasakar Technology चे दोन हे प्रोडक्ट आहे, जर्मिनेटर आणि प्रिझम. हे कसं आहे, चांगल्या प्रकारचं औषध आहे असं मला वाटतं, कारण की मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि माझं शेत बघा, हे सर्व कोरडवाहू आहे, हे पाण्याचं शेत नाही आहे, याला बागायत शेत म्हणताना कोरडवाहू आहे. त्याच्यामुळं मला या दोन औषधामुळं माझ्या शेतामध्ये मररोग पण कमी आहे आणि चांगल्या डांगा फुटलेल्या दिसतात. हे तुम्ही माझ्या हरभऱ्यात पाहू शकता.
तर आपण बघू शकता त्यांचा अनुभवावरून त्यांच्या हरभऱ्याची अवस्था, नवीन फुटवे वगैरे पण एकदम बेस्ट झालेलं आहे. कोरडवाहूचा हरभरा आहे तरीसुद्धा त्याची ग्रीनरी बघा आणि त्यांचं पूर्ण फुटवे कशा प्रकारे काढलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. मी Dr. Bawasakar Technology प्रतिनिधी संदीप गुलगे. माझा मोबाईल नंबर 9673344594.